हाय, गुड मॉर्निंग. तर आम्ही आलो आहे आता ajaypur गावामध्ये. शनिवारचा व्हिडिओ येतोय हा तुम्हाला. शनिवारी आम्ही ajaypur या गावामध्ये गेलो होतो. तिथे एक झोपला मारुती म्हणून दे मंदिर आहे, त्या मंदिराचे दर्शन करायला गेलो होतो. हा एंट्री गेट आहे. ajaypur हे गाव चंद्रपूरपासून पंधरा ते वीस किलोमीटर डिस्टन्सवरती आहे.
कुठे आहे ajaypur गाव?
अं, चिचपल्लीच्या समोर,
थांब ना, ते हे दाखव ना, गेट दाखवायचं एंट्रन्स.
हा,
चिचपल्लीच्या दहा ते
चंद्रपूर पासून आधी सांग.
पाच किलोमीटरच्या अंतरा, दहा किंवा पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे.
कुठं?
ह्या बचत गटाच्या महिला आहे. या मस्त फिंगर्स आणि तिथे समोसे, जिलेबी वगैरे खूप गरम गरम करून देत होत्या वेळेवर. आम्ही पण तिथे सर्वांनी जिलेबीचा ऑर्डर तिथेच दिला होता आणि खूप टेस्टी पण होतं. मस्त गरमागरम भजे, समोसे, ब्रेड पकोडे, जिलेबी, फिंगर खूप मस्त मस्त ते इतकं गावठी स्टाईलमध्ये करत होती, इतके छान टेस्ट होती त्याची. आम्ही सर्वांनी तिथे भजे वगैरे घेतले खायला आणि बघा किती मस्त पण दिसायला पण खूप छान आहे. आणि त्या बचत गटाच्या महिला करताय, तुम्ही पण या कधी तिथे, त्यांना त्यांच्या हाताची चव पण बघा कशी असते. खूप छान बनवतात त्या, खूप मेहनती असतात त्या. आणि आम्ही पण तिथेच जिलेबीचा ऑर्डर दिला, पण आम्ही जेवण करताना ते गरमागरम जिलेबी काढून देणार होते, तर आम्ही ते नंतर घेऊन गेलो जेवण करताना.
अमोल एकटा एकटा भजी खाणार आहे?
या तुम्ही, तुम्ही पण खा.
तुम्ही पण खा. कशी आहे टेस्ट?
अरे तो एंट्रन्स तिकडनं घ्यायचा होता
हम्म.
छान आहे.
तो महत्वाचा.
घेते ना, त्याला पण घेते ना, त्याला घेते ना.
हा नाही, तेव्हा तर कसं ते संध्याकाळच्या
आंबा
चला ना,
इथे पाणी वाढल्याशिवाय हे का म्हणजे का काढते वन मंत्र्याला.
खूप टेस्टी आहे. बघ, सांग कसे होते भजे.
तुम्ही बी या, खाऊन जा, यांना प्रोत्साहन करा.
हम्म तुम्ही पण या. आणि खरंच या बचत गटात,
यांचं बचत गटाचं नाव दाखव त्याच्यामध्ये.
या बचत गटाच्या महिला या सगळ्या या सगळ्या बनवतात, खूप छान बनवल्या त्यांनी भजे वगैरे. आम्ही पण जिलेबी इथूनच ऑर्डर केली आता.
द्या मावशी, मिरची टाकून द्या.
हे भजे पण इथेच खातो आम्ही.
चल ते पण
चला एन्जॉय करा. आजचा व्हिडिओ कसा वाटतो तो.
हो.
फिंगर बघा किती सारे फिंगर घेतले आम्ही. राहुल फिंगर दाखव सगळ्यांना. हे बघा गाव.
चला एन्जॉय करू आपण बढिया.
हा चला मस्त एन्जॉय करू फिंगर.
हे समोर दाखव, झोपला मारुती लिहिलेलं आहे ना, ते दाखव महत्वाचं म्हणजे ते पुढचं.
हो, आणि आम्ही ज्या मंदिरात आलो ते आहे झोपला मारुती म्हणून आहे ajaypurला.
पिंपळजोरा गावात येते,
तर त्या ajaypurमध्ये आलेलो आहोत. मी तुम्हाला दाखवते मंदिर वगैरे सगळं दाखवते छान मस्त.
चिचपल्ली पासून.
आज इथे छोट्या छोट्या मुलांची सहल पण आलेली आहे.
हा बोर्ड दाखव.
तिथे नेऊन दाखव.
मस्त इथे सहल पण आली आहे छोट्या छोट्या मुलांची स्कूलमधून.
चंद्रपूरपासून वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि चिचपल्लीपासून लगभग पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे.
हा हा तुम्ही पण या नक्की, खूप छान आहे. आणि आता थंडी थंडीचे दिवस आहे तर खूपच मस्त मज्जा येते इथे सगळं असं.
नद मंदिराच्या बॅक साईडला नदी पण आहे मोठी.
हा हा माझ्या मामाचा मुलगा आहे, तुम्हाला हा सगळं छान सांगू शकेल, कारण मी पण इथे खूप कमी येते, त्यामुळे मला पण इथली काही जास्त इन्फॉर्मेशन नाही आहे. हा सांगेल तुम्हाला काय आहे. तर हे बघा इकडे भजीची तयारी सुरू आहे मस्त. इथे माझे मामा बसले आहे. इथे इथे काय करणार आहे, इथे काय करणार आहे, वांगे भाजणं सुरू आहे.
महिला मंडळी.
वाव, भरीत करणार आहे इकडे बघा सगळे. आणि मी व्हिडिओ काढणार आहे. <laughs>
मी खाणार आहे म्हण फक्त.
हा, मी भरीत खाणार आहे. हे सगळे व्हिडिओ.
चला आता आम्ही पूजेचं सामान घ्यायला आलो होतो. बघा बाहेर खूप सारे शॉप लागलेले होते पूजेचे आणि तिथे कच्चा चिवडा वगैरे पण खूप छान छान बनवून देत होते. ॲक्च्युली आम्ही पूजेचं सामान घ्यायला गेलो, पण आम्हाला तिथे मग कच्चा चिवडा पण खायची इच्छा झाली, तर आम्ही सर्वांनी मग कच्चा चिवडा पण घेतला तिथे. आणि खूप कच्चा चिवडा पण खूप टेस्टी होता, त्या मुलांनी छान बनवून दिलेला होता. आता बघा आम्ही पूजेचं सामान पण घेतलं आणि कच्चा चिवडा पण घेऊन आता परत आम्ही मंदिराकडे गेलो. बघा खूप छान छान वस्तू पण तिथे विकायला होत्या, बलून्स, पर्स, छोट्या मुलांसाठी खेळणे, खूप छान होता मस्त. आम्ही परीसाठी वगैरे नंतर येणार होतो घ्यायला, पण आम्हाला खूप उशीर झाला नंतर जेवण वगैरे करताना. हे बघा हे कवट आहे, हे पिंगर, आणि इथून आम्ही चिवडा वगैरे मस्त बनवून घेतला एकदम छान. सगळ्यांनी आवडीने तो चिवडा खाल्ला. खूप छान छान टॉईज वगैरे होते तिथे घ्यायला, पण आम्हाला वेळच मिळाला नाही जेवण केल्यानंतर. आता बघा इथे आम्हाला माझ्या मामी मिळाल्या होत्या, खूप दिवसांनी त्या भेटल्या, तर मी पण त्यांना शूट केलं थोडंसं व्हिडिओमध्ये. तुम्ही पण बघा, त्यांना मी दाखवलेलं आहे. या माझ्या मामी आहे, चंद्रपूरलाच राहतात आणि ते त्यांची मुलगी वगैरे. तर आई मग त्यांच्याशी बोलत होती, त्यामुळे मी पण थोडंसं शूट केलं. तर खूप छान वाटत होतं ajaypurला. परत पार्ट टू पण येईल तुम्हाला. हा बघा आता कच्चा चिवडा आम्ही बनवून घेतलेला आहे आणि मी पण माझ्या व्हिडिओतून तुम्हाला खूप छान छान गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करते. खूप छान, म्हणजे मी जिथेही जाते माझ्या फॅमिलीसोबत जाते आणि तिथले तिथलं सगळं शूट करून तुम्हाला दाखवते. चांगल्या चांगल्या गोष्टी त्या तुम्हाला आवडतही असतील कदाचित. तर तुमचा सपोर्ट खूप छान येतोय मला. बघा आता आम्ही सगळे मस्त कच्चा चिवडा वगैरे खायला बसलेलो आहो आणि सगळ्यांना मी विचारत होती कसं आहे, तर सगळे म्हणत होते खूप छान आहे. बघा आम्ही चिवडा वगैरे खाल्ल्यानंतर आता मंदिरात दर्शनासाठी जात होतो, तर मी सो थोडंसं समोरचं शूट केलेलं आहे, कसं दिसतंय तर मंदिर बघा. सगळे खूप गर्दी होती आणि आता तुम्हाला इथनं पार्ट टू येईल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, तुम्हाला पण बघायला खूप मजा येणार नाही. मी एकाच व्हिडिओमध्ये सगळंच दाखवेल. तर हे बघा किती छान भजन पण सुरू होतं तिथे, मी थोडंसं शूट पण घेतलं.
चला तर पार्ट टू लगेच बघा, कसा वाटतो तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा. तुम्हाला पण आवडत आवडत असेलच, कारण माझे सबस्क्रायबर पण वाढत आहे, तसेच माझे व्ह्यूज पण खूप छान छान वाढू द्या. परी बघा आता ती पप्पांसोबत जायला करते आहे मंदिरात आणि आम्ही पण आता आरतीचं ताट वगैरे घेऊन मंदिरात जायला गेलो होतो, पण गर्दी होती. चला तर परत भेटू.